गुरुचरित्राचे 52 अध्याय आणि त्या 52 अध्यायाचा कोणता अध्याय तुम्ही वाचलात की कोणती संकट तुमची नाहीशी होतात हे आज आपण ह्या रीलमध्ये सांगणार आहोत. तर तुम्ही ही पूर्ण रील नक्की पहा आणि तुम्हाला कोणता अध्याय वाचण्याची गरज आहे हे तुमच्याही रील पाहिल्यावरती लक्षात येईल. अध्याय 1, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2 वाचल्याने कलीबाधा व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3, गुरुकोपाचे शमन व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5, शरीराचे व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7, पंच महापापादी सर्व पातके नष्ट होतात. अध्याय 8, बुद्धिमांद्य नाहीसे होते व विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10, नवस फळाला येतो आणि चोरीचा आळ नष्ट होतो. अध्याय 11, वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13, सर्व प्रकारचे पोटाची जी विधी आहे ती नाहीशी होते. अध्याय 14, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण होते. अध्याय 15, तुमच्या सर्व तीर्थयात्रांना सुफल प्राप्ती मिळते. अध्याय 16, तुम्ही जर आदरणीयांची निंदा चेष्टा केली असेल तर त्याचा दोष निवारण होतो. अध्याय 17, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18, संपत्तीचा लाभ होऊन तुमचे पूर्ण दारिद्र्य नष्ट होते. अध्याय 19, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो व तीर्थस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय 20, गुरु लवकर लाभतात, तुमची सर्व पापे नष्ट होतात. अध्याय 21, मृत्यूच्या भयापासून मुक्तता मिळते. अध्याय 22, वांझपणा दूर होतो, म्हणजे स्त्री लवकर गर्भवती होते व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23 वाचल्याने पिशाच्च बाधा, भूतबाधा नष्ट होतात. अध्याय 24, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होतो, मनशांती लाभते. अध्याय 25, अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 27, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानांचा छळदोषाची निवृत्ती होते. अध्याय 28, वाईट कर्मांचे दोष दूर होतात, सप्तक सापडतो. अध्याय 29, स्त्री छळाचा दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते.